तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या पिवळ्या सोन्याची म्हणजेच मक्याची प्रचंड आवक होत आहे. सलग पडलेला पाऊस, कमी खर्च आणि चांगले उत्पादन या सर्वांमुळे यंदा शेतकऱ्यांचा कल मोठ्या प्रमाणात मक्याकडे वळल्याचं दिसत आहे. या रेकॉर्ड आवकेमागची कारणे काय आणि शेतकऱ्यांचे अनुभव नेमके कसे? चला पाहूया हा खास रिपोर्ट. सलग आणि संततधार पावसामुळे यावर्षी मक्याच्या पिकाला उत्तम वातावरण मिळाले. त्याचा थेट परिणाम म्हणजे लासलगाव APMC मध्ये मक्याची अभूतपूर्व आवक. बाजारात सध्या पिवळ्या सोन्याचे ढीग पडल्याचं दृश्य नेहमीचे झाले आहे. मागील वर्षी सोयाबीनला भाव चांगला मिळाला असला तरीही यंदा शेतकऱ्यांनी मक्याकडेच वळण घेतले. कारण उत्पादन खर्च सोयाबीनपेक्षा 25 ते 30% कमी, रोगराई जवळपास नाही आणि बाजारातील कायमची मागणी. मका हे शेतकऱ्यांसाठी सुरक्षित आणि परवडणारे पीक ठरले आहे. कोंबडी आणि जनावरांचे खाद्य, पॉपकॉर्न, स्टार्च, इथेनॉल, मद्यनिर्मिती अशा अनेक उद्योगात मक्याचा मोठ्या प्रमाणावर वापर असल्याने दरामध्ये स्थैर्य कायम दिसत आहे. गेल्या 7 दिवसात लासलगाव बाजारात तब्बल 50,085 क्विंटल मका दाखल झाला. किमान दर ₹700 तर कमाल ₹1,981 आणि सरासरी ₹1,708 इतका भाव नोंदवला गेला. भारताबरोबर बांगलादेश, नेपाळ, श्रीलंका, म्यानमार, व्हिएतनाम आणि खाडी देशांत मोठ्या प्रमाणात निर्यात होत असल्याने स्थानिक मागणीही जलद गतीने वाढत आहे. लासलगावहून अरुण खांगळ, BK9 Marathi.